चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय नवा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे चीनमधून. मित्रांनो, चीनमधून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली आहे की आता ज्याच्यामुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल. पण इथं प्रश्न उद्भवतो की चीनमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल. आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवला आहे की या असणाऱ्या बदलामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये तेजी दिसणार की मग मंदी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल इथं सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करावं, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करावं. आणि महत्त्वाचा मुद्दा की चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो चीनमधून. होय मित्रांनो, चीनमुळे आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात नजीकच्या भविष्यात होणार प्रचंड बदल. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की असं काय घडलंय आता चीनमध्ये की ज्याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल इथून पुढे दिसणार. आणि याला जोडून जो महत्त्वाचा प्रश्न आहे की या महत्त्वाच्या बदलामध्ये आपल्या देशातील बाजारात चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्या जो सोयाबीनचा भाव हा आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीमध्ये साडेदहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे. तर तुम्हाला सांगतो हा बाजारभाव येत्या जवळपास पंधरा ते वीस दिवसात चीनमुळे अकरा डॉलर प्रति बुशेल्सला क्रॉस करणार. आता प्रश्न उद्भवतो की मग चीनमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात एवढा बदल होऊ शकतो, तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की चीन हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा खरेदीदार देश आहे. जेवढं उत्पादन सोयाबीनचं जगात होते त्यापैकी पंचवीस ते तीस टक्के सोयाबीनचा एकटा वापर आणि आयात कोण करतो? चीन. म्हणून चीन हा सोयाबीनमधला सगळ्यात मोठा प्लेयर आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता जर आपण बघितलं तर मागच्या आठ दहा दिवसात ज्या घडामोडी घडल्या आहेत त्या सोयाबीनच्या तेजीसाठी पूरक आहेत. कारण अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये झालंय कसं की तुझं माझं जमना आणि तुझ्या वाचून करमना. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा टॅरिफ वॉर सुरू झाला, पण आता हा टॅरिफ वॉर जो आहे तो अडचणीचा बनल्यामुळे दोघांनीही या ठिकाणी निर्णय घेतला की तुर्तास कमीत कमी नव्वद दिवसांपर्यंत या टॅरिफला खूप कमी करण्यात आले. याच्यामुळे चीन अमेरिकेतून सोयाबीन आयात जो करणार होता त्याचा मार्ग आता मोकळा झालाय आणि याच्यामुळे चीनची जी सोयाबीन आयात आहे अमेरिकेतून ती आता एक जून नंतर प्रचंड वाढणार. जशी जशी चीनची सोयाबीन आयात ही अमेरिकेतून वाढणार तसा तसा सोयाबीनला आधार मिळणार. आणि तुम्हाला सांगतो की याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी आणि पुरवठा याच्या जून महिन्यापासून पुढे गॅप दिसणार. हा जो गॅप आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला सहजगत्या आंतरराष्ट्रीय बाजारात अकरा डॉलर प्रति बुशेलच्या पुढे घेऊन जाताना दिसेल. आता इथं महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारात जी ही तेजी येणार याचा पूरक परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती सुद्धा इथं होणार. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की देशामध्ये एक जून तर नाफेडची सोयाबीन विक्री ही पूर्णतः बंद होणार आहे, याच्यामुळे सुद्धा पुरवठा घटणार आहे. आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या पेरणीसाठी पोषक वातावरण निर्माण झालं की इथं खुल्या बियाणाची म्हणजे सोयाबीनच्या खुल्या बियाणाची पेरणीसाठी मागणी वाढणार. म्हणजे या सर्व ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर या सर्वांमुळे सोयाबीनच्या बाजारभाव अतिरिक्त तेजी येऊ शकते आणि याला चीनचा खूप मोठा हातभार लागणार आहे. याच्यामुळे जूनच्या अखेरीपर्यंत देशातील बाजारात चीनमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड बदलून जर साडेचार हजार क्रॉस झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता विक्रीचा विचार तुमच्या मनात आला, मग काय करायचं तर तुम्हाला सांगतो चौवेचाळीसशे पंचेचाळीसचा भाव जूनच्या अखेरीपर्यंत मिळाला तर सोयाबीनची विक्री करा, ज्याच्यामुळे आपला होईल फायदा. भविष्यात जेव्हाही सोयाबीन विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळू शकेल. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची ही दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर कृपया व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयला आपल्याला आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र व सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप स्वागत.